नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आपण जी नवीन सिरीज चालू केली आहे 2025मध्ये स्वप्न MBBS 2025चे, या सिरीजमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत मुंबईमधील गव्हर्नमेंट कॉलेज जे की म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडर येतं, ते म्हणजे Lokmanya Tilak Municipal Medical College Mumbai LTMC. ह्या कॉलेजच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत की ह्या कॉलेजमध्ये मिनिमम किती मार्क्स लागले पाहिजेत ते त्या Category Wise त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, जेणेकरून 2025च्या ॲडमिशन संदर्भात जे काही काही नवीन नवीन अपडेट्स आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही मदत होईल. ती म्हणजे यूट्यूबच्या चॅनलमार्फत असेल किंवा व्हॉट्सअप चॅनलमार्फत आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. जसंच याला कुणाला कोणाची गरज असेल याच्या माहितीबद्दल त्यांना ही लिंक पाठवून जॉईन करायला, सबस्क्राईब करायला सांगा. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा करणार आहोत की LTMC college Mumbai यामध्ये आपण पहिल्या आणि तिसऱ्या राऊंडच्या कट ऑफ बद्दल चर्चा करण्याच्या ऐवजी आपण फक्त तिसऱ्या राऊंडमध्ये जो काही कट ऑफ आला त्याबद्दल चर्चा करणार आहोत, जेणेकरून आपला वेळ पण कमी लागेल आणि तिसऱ्या राऊंडला जो काही कट ऑफ असेल तो आपल्या रँक म्हणजे कट ऑफ नुसार आपल्याला आयडिया येईल की आपल्या कॅटेगरीमध्ये किती मार्क असायला हवेत, जेणेकरून आपल्याला Lokmanya Tilak Municipal Medical College Mumbai यामध्ये ॲडमिशन मिळेल. तर चला विद्यार्थी व पालक मित्र, आपण सुरुवात करूया. पहिल्या कॅटेगरीमध्ये आपण विचार करूया जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरी. आणि हा जो आपण कट ऑफ चर्चा करणार आहोत तो हा MHT CETच्या अंतर्गत जी काही 85% काउन्सिलिंग होते त्या थर्ड राऊंडच्या याच्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. तर ओपन कॅटेगरीमध्ये मुलांच्या संवर्गामध्ये जो काही थर्ड राऊंडचा कट ऑफ झाला त्यामध्ये त्याची रँक होती 9283 आणि मार्क होते 675, म्हणजे 675 ओपन कॅटेगरीचा थर्ड राऊंडला विद्यार्थी लागला. त्यानंतर आपण चर्चा करू की ओपनमध्ये मुलींना थर्ड राऊंडमध्ये काय कट ऑफ आला, तर त्याच्यामध्ये 9357 मुलीची रँक होती आणि मार्क होते 675. तर मुलीचा आणि मुलांचा जो कट ऑफ आहे LTMCचा तो सेमच होता 675 मार्क. आता त्यानंतर चर्चा करू आपण SCBC मध्ये. तर SCBC मध्ये लास्ट राऊंडमध्ये म्हणजे थर्ड राऊंडला जे काही मुलाची रँक होती ती 12657 आणि मार्क होते 670 SCBC कॅटेगरीमध्ये. आणि मुलींची जी थर्ड राऊंडला जी काही कट ऑफ किंवा रँक होता तो होता 15256 आणि मार्क होते 665. म्हणजे मुलाची SCBC मधून 670 थर्ड राऊंडला आणि मुलीचा 665 असा कट ऑफ होता. त्यानंतर आपण पाहूयात EWS. तर EWS मध्ये थर्ड राऊंडला मुलांचा जो काही कट ऑफ होता तो होता 19,868 आणि मार्क्स होते विद्यार्थ्याचे 656. हे EWS चा कट ऑफ आहे. आणि मुलींचा जो थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे तो आहे की रँक होते 25,741 आणि मार्क होते 651. हे EWS कॅटेगरीमध्ये आहे. याच्यानंतर आपण चर्चा करणार आहोत SC कॅटेगरीबद्दल. तर SC कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही रँक होता विद्यार्थ्याचा, मुलाचा, तो होता 75,009 आणि मार्क होते 602. हे SC कॅटेगरीचा आहे. आणि मुलींचा जो कट ऑफ होता तो होता रँक होता 88,465 आणि मार्क होते 590. हे SC कॅटेगरीसाठी होतं, LTMC साठी, मुंबईसाठी. आणि आता चर्चा करू आपण ST कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडमध्ये मुलांचा जो काही कट ऑफ होता म्हणजे रँक होता तो होता 1,89,027 आणि मार्क होते 517. तसंच मुलींचा थर्ड राऊंडचा जो कट ऑफ रँक होता तो 1,99,121 आणि मार्क होते 504. तर विद्यार्थी व पालक मित्र, ST कॅटेगरीमध्ये कट ऑफ आपण बघितलं तर प्रत्येक कॉलेज याच्यात कमीच जातो. याच्यामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर मुलांचा जो थर्ड राऊंडचा कट ऑफ होता तो होता 517 आणि मुलींचा होता 504. आता चर्चा करू आपण VJ अ. तर VJ अ मध्ये थर्ड राऊंडचा जो काही मुलांचा रँक होता तो रँक होता 25,413 आणि मार्क होते 651. तसंच मुलींचा थर्ड राऊंडचा VJ अ चा 38,729 हा रँक होता आणि मार्क होते 636. VJ अ चा पण कट ऑफ थोडा जास्तच असतो. आता याच्यानंतर चर्चा करू आपण NT1 म्हणजे NT ब. तर NT ब मध्ये लास्ट राऊंड मुलांचा जो काही रँक होता तो होता 41,624 आणि मार्क होते 633. लास्ट राऊंड म्हणजे आपण थर्ड राऊंडच्या याच्यात चर्चा करतोय. आणि मुलींचा जो NT1 म्हणजे NT ब चा जो काही थर्ड राऊंडचा रँक होता 40,694, मार्क होते 635. आपण थर्ड राऊंडचीच का चर्चा करतोय विद्यार्थी पालक मित्र, कारण की पहिल्या राऊंडचा जो कॅपचा मुलगा जो आहे हा थर्ड राऊंड पर्यंत तुम्ही अपग्रेड करू शकतो, पण after third round you can't go the next round for the admission. कारण की थर्ड राऊंडमध्ये जर तुम्ही कॉलेज लागलेलं असेल आणि घेतलं नसेल तर, किंवा घेतलेलं कॉलेज असेल तर ते तुमचं ऍडमिशन फायनल होतं, आणि तुम्ही घेतलं नसेल आणि you are just thinking that की I am going to the next round, that is not possible for the student. कारण की तिसऱ्या राऊंडच्या नंतर जे आहे तर तिसऱ्या राऊंडपर्यंत जे मुलं लागलेले आहेत हे तिसऱ्या राऊंडला तिथली त्या कॉलेजला फ्रीज होऊन जातात, ते ऑटोमॅटिकली त्यांचं कॉलेज रिटर्न होऊन जातं. आता आपण चर्चा करू विद्यार्थी मित्रांनो NT2 म्हणजे NT ड. तर NT ड मध्ये तिसऱ्या राऊंडचा जो काही विद्यार्थ्याचा रँक होता तो होता 17,429 आणि मार्क होते 622. आपण ही आता मुलाचा सांगितलं आणि मुलींचा जो आहे लास्ट राऊंडचा म्हणजे NT2 NT C चा, सॉरी NT2 म्हणजे NTC चा जो काही कट ऑफ आहे तो आहे म्हणजे रँक आहे मुलींचा 15,275 आणि मार्क आहे 665. म्हणजे मुलांचे जे मार्क होते याचे लास्ट राऊंडचे ते होते 622 आणि मुलींचे जे आहेत 665, कारण की मुलींची संख्या जास्त असल्यामुळं कट ऑफ, सीट कमी असल्यामुळं कट ऑफ जास्त राहिला. आता आपण चर्चा करूया NT ड. तर NT डचे ह्या कॉलेजला असं झालेलं आहे की जे काही सीट्स होते याचे NT डचे हे पहिल्याच राऊंडला रिटर्न करण्यात आले, त्याच्यामुळे थर्ड राऊंडला याला सीट राहिल्या नाहीत. तर पहिल्या राऊंडमध्येच आणि मुलींना सीट नाही तिथं, कारण की सीट मुलांच्याच पूर्ण भरल्या गेल्या. तर मुलांचा जो पहिल्या राऊंडमध्ये सॉरी थर्ड राऊंडमध्ये जो काही कट ऑफ आला त्याच्यामध्ये मुलांची जी रँक होती ती होती 10,650 आणि मार्क होते 673. हा झाला NT डचा कट ऑफ. NT डचा कट ऑफ हा मोस्टली याच्या पॅरलल चालतो, जनरलच्या आसपास चालतो. हे एक विद्यार्थ्यांनी लक्षात असावं. आता याच्यानंतर आपण पाहूयात OBC. तर OBC मध्ये जे आहे तर थर्ड राऊंडमध्ये जो काही मुलाचा कट ऑफ होता तो होता 13,580 रँक होते आणि मार्क होते 668. म्हणजे 13,580 रँक आणि 668 मार्क होते विद्यार्थ्याचे. आणि विद्यार्थिनीचे थर्ड राऊंडला जी काही रँक होती ती होती 14,173 आणि मार्क होते 667. तर हे झाले हे आपले Lokmanya Tilak Muncipal Medical College Mumbai बद्दल आज आपण चर्चा केली. विद्यार्थी व पालक मित्र, कदाचित ही स्पीड जास्त झाली असेल माझ्या सांगण्याची, टाइम कमी असल्यामुळं, तरी विद्यार्थी व पालक मित्र काही काळजी नसावी. तुम्हाला काही क्युरी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिले, त्याच्यावर तुम्ही फोन करून प्रत्येक कॅटेगरीच्या कट ऑफबद्दल, कॉलेजबद्दल विचारू शकतात. काहीच दिवसात आपलं कट ऑफ बुकलेट अवेलेबल होईल, त्यावेळेस मी नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवल. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मागू शकतात. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. मी अपेक्षा करतो की आज जे काही आपण कॉलेजबद्दल चर्चा केली म्हणजे Lokmanya Tilak Muncipal Medical College Mumbai category wise cut ऑफबद्दल ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कुणाला याची गरज आहे त्यांना पाठवून तुम्ही सबस्क्राईब करायचं सांगा, जेणेकरून आपल्याला माहिती वेळोवेळी मिळत जाईल. तसंच आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे आणि लवकरच पेड काउन्सिलिंगचे ॲडमिशन पण फुल होतील. आम्ही दोन प्रकारे पेड काउन्सिलिंग करतो, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांचं पण ॲडमिशनपर्यंत पूर्ण गायडन्स करतो. त्याबद्दल डिटेल आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण काय काय करणार आहोत. तर अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो, चांगला अभ्यास करा विद्यार्थ्यांनो आणि तुमच्या स्वप्नातलं जे काही मेडिकलचं कॉलेज आहे ते तुम्हाला भेटो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अभ्यास करा, कन्सिस्टन्सी ठेवा, कुठल्याही प्रकारची भीती ठेवू नका आणि पालकांनाही सांगतो आपल्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करा, त्यांना सपोर्ट करा आणि ह्या 2 महिन्यामध्ये त्यांची काळजी घ्या, त्यांच्या जेवणावर, त्यांच्या अभ्यासावरती त्यांना लक्ष केंद्रित राहू द्या, जेणेकरून त्यांचं स्वप्नातलं कॉलेज मिळेल. तर विद्यार्थी व पालक मित्र, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कॉलेजमध्ये नवीन कंटेंटमध्ये. तोपर्यंत आज इथंच थांबूया. धन्यवाद.